नमस्कार, मी संजय गुरव, खामगाव, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र. माझी रोपवाटिका. प्रत्येकाच्या घराला एक छोटंसं अंगण असते आणि त्या अंगणात घरोघरी रोपवाटिका हा उपक्रम प्रत्येकाने राबविला पाहिजे. मार्च आणि एप्रिल महिन्यापासून वेगवेगळ्या झाडांच्या बिया आपल्या परिसरात आपल्याला मिळतात. रस्त्याच्या कडेला झाडांच्या खाली पडलेल्या असतात किंवा आपण जेव्हा शेतावर जातो किंवा एक जंगल भ्रमंतीला जातो तेव्हा देशी झाडांच्या बिया जर आपण गोळा करून आणल्या आणि अशा ज्या पिशव्या आहेत ज्या आपण उघड्यावर फेकून दिलेल्या असतात किंवा फेकून देतो, तर ह्या पिशव्या आपण जर गोळा केल्या, ह्या 1 किलो खाद्यतेलाच्या पिशव्या आहेत आणि या पिशव्यामध्ये बघा हे आमचे विद्यार्थीसुद्धा काम करत असतात. या पिशव्यांमध्ये गाळाची माती किंवा शेतावरची माती किंवा बांधकामाच्या खोदकामात निघालेली माती भरून जर आपण त्यामध्ये ह्या बिया टोचून दिल्या किंवा गादी वाप्यावरती रोपं तयार करून त्या या पिशव्यांमध्ये जर आपण शिफ्ट केले तर सुंदर अशी रोपवाटिका आपल्या घरी तयार होते. आणि या रोपवाटिकेतील रोपं जी बाजारात 25, 30, 50, 100 रुपयाला विकत मिळतात, ती विकत न घेता जर आपण अशी रोपं शालेय विद्यार्थ्यांना, शिक्षकांना किंवा सामाजिक संस्थांना जर भेट दिल्या तर नक्कीच पर्यावरण संवर्धनास एक छोटासा का होईना खारुताईचा वाटा ज्याला आपण म्हणतो तसा एक हातभार पर्यावरण संवर्धनासाठी नक्कीच होईल. तर अशा पिशव्या रस्त्यांवरच्या आपण जर उचलून आणल्या किंवा आपल्या घरात येणाऱ्या किराणा मालामध्ये जर त्या पिशव्या आपण फेकून न देता जर त्या गोळा केला, त्याच्या बुडामध्ये 2 छिद्र केली खिळ्यांनी, दाबनानी किंवा कात्रीनी आणि त्यामध्ये माती जर आपण भरली तर अशा पद्धतीनं आपण एक सुंदर अशी रोपवाटिका आपल्या घराच्या अंगणात आपण तयार करू शकतो. आणि या रोपवाटिकेतली रोपं आपल्या घरी येणाऱ्या पाहुण्यांना आपण भेट देऊ शकतो किंवा आपण कोणाकडे जर वाढदिवसाला काही भेटवस्तू घेऊन जातो त्याऐवजी ती भेटवस्तू अशा देशी झाडांची रोपं जर त्यांना भेटवस्तू म्हणून जर दिले तर नक्कीच तो एक विशेष वाढदिवस होईल आणि ते एक विशेष भेट होईल. तर मला असं वाटते की आपण नक्कीच या उपक्रमात सामील होऊन या दिवाळीनंतर आपण नक्कीच आपल्या अंगणात एक छोटीशी रोपवाटिका तयार कराल. रस्त्यावर पडलेलं प्लास्टिक किंवा आपल्या किराणा मालातील प्लास्टिकच्या कॅरी बॅग ज्याला म्हणतो आपण डिस्पोजल बॅग किंवा ग्लास असतील तर त्या नक्कीच आपण गोळा कराल. संपूर्ण व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.
माझ्या अंगणात दरवर्षी 3 ते 4 हजार रोपं अशा पद्धतीने तयार केलेले असतात. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, पोहोचवण्यास मदत करा. आवडल्यास लाईक करा आणि असे विविध चॅनल बघण्याकरता सबस्क्राईब करा. बघा, ही असं प्लास्टिक आम्ही दरवर्षी गोळा करून ठेवत असतो. हजारो अशा बॅग आमच्याकडे असतात. आपण संपूर्ण व्हिडिओ बघितला, धन्यवाद. शेअर करा, लाईक करा. पुन्हा अशाच एका व्हिडिओसोबत भेटूया. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.